एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की हर्षवर्धन सपकाळ यांचं कसं झालंय, त्यांना काँग्रेस पक्षांतर्गत मोठा विरोध होतोय आणि म्हणून त्यांचं मानसिक संतुलन ढासळलंय. सोडियम कमी झाल्यासारखी बेताल बडबड ते करतात. आज त्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर तोंडसुख घेतलं. ते म्हणाले की वंदे मातरमला संघाचा विरोध होता. अरे बाबा, तुम्हाला कुठल्याही गोष्टीची अक्कल नाही. संघाची स्थापना झाल्यापासून वंदे मातरम हे गीत संघाची प्रार्थना असू द्या, संघाचे शिबिर असू द्या, संघाच्या विविध उपक्रमामध्ये कार्यक्रमामध्ये वंदे मातरम गायलं जात आहे. कारण वंदे मातरम ही राष्ट्रभक्ती आहे, वंदे मातरम मातृस्वरूप आहे आणि भारत मातेचं पूजन म्हणून त्याच काळात सरसंघचालक हेडगेवार सर असू दे, गोळवलकर गुरुजी असू दे, यांनी सांगितलेलं आहे. आणि म्हणून तुम्हाला मला हे सांगायचं आहे की खऱ्या अर्थाने तत्कालीन काळामध्ये डाव्या लोकांनी, काँग्रेसवाल्यांनी, संघ विरोधकांनी अशी संघ हिंदू राष्ट्राची भूमिका घेतो आणि म्हणून याला बदनाम करण्यासाठी वंदे मातरमला संघाचा विरोध आहे. मला त्यांना हे सांगायचं आहे की या वंदे मातरम प्रार्थनामध्ये देवीचं पूजन म्हटलं आणि त्या काळात तत्कालीन काळात मुस्लिम नेत्यांनी त्यावर आक्षेप पण घेतला होता. आणि म्हणून तुम्हाला कुठल्याही प्रकारचं ज्ञान नाही, तुम्हाला कुठलीही गोष्ट माहिती नाही, केवळ तुमचं सोडियम कमी झालं म्हणून तुम्ही बेताल बडबड करतात हे नक्की.